दिनांक तेवीस डिसेंबर रोजी बारामतीतील तंत्रज्ञान प्रयोगशाळेच्या उद्घाटनावेळी शरद पवार बोलत होते ते म्हणाले प्रतिष्ठानने प्रकल्प हाती घेतला आहे तंत्रज्ञानामुळे अभियांत्रिकी क्षेत्र बदलत असल्याने बदल स्वीकारू शकेल असा वर्ग निर्माण होणं गरजेचं आहे त्यामुळे आम्ही भारतात कृत्रिम बुद्धिमत्तेचे पहिले केंद्र उभारत आहोत या प्रकल्पासाठी पंचवीस कोटी रुपये खर्च येणार आहे त्यासाठी आता निधीची व्यवस्था करण्यात आली आहे या निमित्तानं मला गौतम अदानी यांचं नाव घ्यावं लागेल त्यांनी संस्थेला पंचवीस कोटी रुपयांचा धनादेश पाठवला आहे त्यानंतर पवारांनी अदानींबाबत कौतुक उद्गार काढले आणि त्यानंतर उभाटा गटप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अदानींच्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाला केलेला विरोध आणि पवारांनी अदानींचे केलेले कौतुक यामुळे पवार ठाकरेंच्या मैत्रीत मिठाचा खडा पडणार का या सर्वांचा मवियावर काय परिणाम होणार मवियाच्या विश्वासार्हतेवर याचा काय परिणाम होईल यामुळे पवार विरुद्ध ठाकरे असा संघर्ष सुरू होईल का या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत नमस्कार मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल उद्योगपती गौतम अदानी आणि शरद पवार यांच्यातील मैत्री जवळपास दोन दशके जुनी आहे दोन हजार पंधरामध्ये मराठीत प्रसिद्ध झालेल्या लोक माझे सांगती या आत्मचरित्रात शरद पवारांनी गौतम अदानी यांचं कौतुक केलं आहे यामध्ये शरद पवार यांनी गौतम अदानी यांचं वर्णन साधे डाऊन टू अर्थ आणि मेहनती व्यक्ती असं केलं आहे तसंच ते म्हणतात की अदानींनी प्रत्येक आव्हान स्वीकारलं आणि पुढे गेले पवारांनी त्यात पुढं लिहिलं आहे माझ्या सांगण्यावरून अदानी वीजनिर्मिती क्षेत्रात उतरले हिरे उद्योगात त्यांची चांगली कमाई होत होती पण त्यांना येऊ शकते खर तर शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे अस्तित्वाच्या लढाईसाठी प्रयत्नशील राहिलेले आपल्या सर्वांनीच पाहिलं आहे मग अशा वेळी येत्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उभाटा गटाला प्रकाशज्योतात आणण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपले होम ग्राउंड असलेल्या मुंबईतील धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा विरोधात आवाज उठवत वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला आहे दरम्यान दिनांक डिसेंबरला अदानी समूहाच्या कार्यालयावर मोर्चा देखील काढला होता पण त्या मोर्चातही पैसे देऊन लोक बोलवल्याची टीका विरोधकांनी ठाकरे गटावर केली त्यामुळे किमान आपल्या मित्र पक्षावर टीका होत असताना सहकारी पक्षाच्या भूमिकेला साजेशी भूमिका घेणं हे मवियातील घटक पक्षांचं काम होतं पण दुसरीकडे शरद पवारांनी मात्र ठाकरेंच्या या मरो लढाईत सहभाग नोंदवला नाही उलट उद्धव ठाकरेंनी धारावी पुनर्विकास प्रकल्पावर घेतलेल्या आक्षेपावर शरद पवार म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन त्यांच्या शंका समजून घेऊन गैरसमज दूर केला जाईल तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी धारावी प्रकल्पाबद्दल माझे गैरसमजत असावेत असं म्हणत अदानी विरोधात मोर्चा काढण्यावर ठाम असल्याचं म्हटलं होतं अशा सगळ्या परिस्थितीमुळे ठाकरे विरुद्ध पवार असा संघर्ष दिसला हिंडनबर्ग अहवालानंतर अदानी समूहाच्या चौकशीच्या मागणीसाठी काँग्रेस आणि विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली होती तेव्हा एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले होते की या संस्थेची पार्श्वभूमी कोणालाही माहिती नाही आम्ही तर या संस्थेचे नावही ऐकले नाही विरोधी पक्षांनी हिडनबर्ग अहवालाला गरजेपेक्षा जास्त महत्व दिलं आहे असं शरद पवार म्हणाले होते देशात गोंधळ देणारे मुद्दे उपस्थित केले जातात तेव्हा याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर देखील होतो हे पाहून वाटतं की हे सर्व कोणाला तरी टार्गेट करण्यासाठी केलं जात आहे असा टोलाही पवारांनी लगावला होता पण त्यावेळीही आणि आताही अदानींवरून ठाकरेंनी पवारांच्या विरोधात भूमिका घेतलेली दिसत आहे अशात पवार ठाकरेंच्या मैत्रीत मिठाचा खडा पडणार असल्याची चिन्ह आहेत तसंच काही महिन्यांपूर्वी गौतम अदानींच्या घरगुती कार्यक्रमात शरद पवारांनी हजेरी लावली होती गौतम अदानींच्या गुजरात मधील पॉवर प्लांटच्या उद्घाटन शरद पवारांच्या हस्ते पार पडलं याचे फोटो शरद पवारांनी ट्वीट केले होते तेव्हा देखील अदानी पवार यांच्या मैत्रीवरून बरीच चर्चा झाली होती तसंच अदानींबाबत पवारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे मव्यात फूट पडणार का अशी देखील चर्चा झाली होती आता मवयातील ठाकरे गट अदानींच्या विरोधात उभा ठाकला असताना पवारांनी उघड उघड अदानींचं कौतुक केलं आहे त्यामुळे ठाकरेंच्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधाला शरद पवारांचा पाठिंबा नाही का असा प्रश्न निर्माण होतो बरं या सगळ्यात धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधामुळे जर अदानींनी या प्रकल्पातून आपला हात काढून घेतला तर दुसरा कोणता समूह हा प्रकल्प यशस्वीपणे राबवू शकतो विरोधाला विरोध ही भूमिका सोडून अदानी नको तर मग कोण हा पर्याय ठाकरे देऊ शकतील का असे बरेच प्रश्न निर्माण होतात तरी तुम्हाला काय वाटतं पवारांनी अदानींच्या केलेल्या कौतुकामुळे आणि वेळोवेळी अदानींच्या बाजूनं घेतलेल्या भूमिकेमुळे ठाकरे पवार यांच्यात मिठाचा खडा पडेल का आणि मवियाचं भरलेलं ताट बेचव होईल का तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माय एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा धन्यवाद